नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri cricket with Dwarkanath Sanzgiri या स्टोरी टेलवरच्या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत करतो. भारतीय क्रिकेटमध्ये फलंदाजीची एक शाळा विजय मर्चंट यांनी स्थापन केली, ज्या शाळेमध्ये तंत्र, धैर्य, वेगवान गोलंदाजी कशी खेळावी, शास्त्रशुद्ध फलंदाजी शिकवली जायची. पुढे या शाळेतून अनेक मोठे मोठे विद्यार्थी निर्माण झाले. मग ते विजय हजारे असतील, सुनील गावस्कर असतील, सचिन तेंडुलकर असेल किंवा राहुल द्रविड असेल. त्यातल्याच एका विजयाबद्दल आम्ही आज बोलणार आहे. त्याचं नाव विजय मांजरेकर. आजची पिढी त्याला कदाचित संजय मांजरेकरचे वडील म्हणून ओळखते, पण हा फलंदाज संजय मांजरेकरपेक्षा कितीतरी महान होता. सुनील गावस्कर हा माझ्या पिढीचा फलंदाज. फलंदाजीतलं मोठेपण आम्ही सुनील गावस्करकडून शिकलो. म्हणजे सुनील गावस्कर ही एक मोठेपणाची आमच्यासाठी यार्डस्टिक होती. पण त्याआधी आमचा लाडका आणि अर्थातच सर्वश्रेष्ठ फलंदाज होता विजय मांजरेकर. जे सुनीलबद्दल वाटतं ना, ते आधी विजय मांजरेकर बद्दल वाटायचं. विजय मांजरेकर आमच्या शिवाजी पार्कचा, अख्खा शिवाजी पार्कच काय, पण इंग्लंड असो, ऑस्ट्रेलिया असो, भारत असो, सर्वत्र त्यांना रिस्पेक्टच मिळाला. तो रिस्पेक्ट मिळण्याचं कारण असं होतं की त्यांच्याकडे उत्तम फलंदाजीचं तंत्र होतं, उत्तम बचाव होता आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वेगवान गोलंदाजीसमोर ते धीरोदात्तपणे उभे राहत. बाउन्सरला ते हुक करत, स्क्वेअर कट करत आणि ज्या वेळेला चेंडू फिरायला लागायचा ना, त्यावेळेला तर त्यांचं तंत्र पाहण्यासारखं होतं. त्या तंत्राबद्दल अनेकांनी त्यांना महान ठरवलेलं आहे. सर्व बाजूनी जर विचार केला ना, तर त्यांना एक अकॉम्प्लिश्ड बॅट्समन असं म्हणता येईल. म्हणजे त्या काळामध्ये त्यांना अनेक विशेषणं मिळाली. कुणी त्यांना रॉक ऑफ जिब्रॉल्टर म्हटलं, कुणी त्यांना हिमालय म्हटलं, कुणी त्यांना सह्याद्री म्हटलं, कुणी त्याला वटवृक्ष म्हटलं, कुणी त्याला दीपस्तंभ म्हटलं. आणि ह्या सगळ्या उदाहरणांना जागण्यासारखी त्यांची फलंदाजी होती. भारतीय क्रिकेटमध्ये एक तंत्रशुद्ध फलंदाजीची शाळा विजय मर्चंटनी सुरू.
Sample complete. Ready to continue?